मित्रांनो, आज आपण एक गोष्ट वाचणार आहोत. गोष्टीचं नाव आहे एक होती आजी आणि एक होती नात. एक होती आजी आणि एक होती नात. नातीचं घर होतं टेकडीवर, आजीचं घर होतं टेकडी खाली. आजीचं घर होतं लाल लाल, नातीचं घर होतं निळं निळं. एकदा एक गंमत झाली. नातीला आजीची आठवण आली. मला आजीकडे जायचं आहे. एकदा मनात विचार आला, मग नात कसली थांबते, लगेचच निघाली आजीकडे जायला. इकडे आजीलाही नातीची आठवण आली. मला नातीकडे गेलंच पाहिजे, खूप दिवस झाले नातीला भेटून, असं आजीला वाटलं आणि तीही लगेच निघाली नातीकडे जायला. इकडे नात बसली बसमध्ये, तिकडे आजी बसली आगगाडीत. नातीची गाडी पॉ पॉ पॉ, आजीची गाडी झुक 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 झुक. नात पोचली आजीकडे, जोर जोरात बेल वाजवली, पण आजीच घरी नाही. नात हिरमुसली, घरी परत आली. आजी पोचली नातीकडे, दार वाजवलं, हाक मारली, दार उघड असा आवाजही दिला, पण दार काही उघडलं नाही. आजीला वाटलं असेल इथंच कुठेतरी असेल कुठेतरी इथेच. मग तिने मागे पुढे वर खाली सगळीकडे नातीला शोधलं, पण नात काही सापडली नाही. आजी बिचारी शोधून शोधून दमली आणि आली तशीच परत फिरली. इकडे आजी बसली टॅक्सीत, तिकडे नात बसली ट्रकमध्ये. आजी पोचली आजीच्या घरी, नात पोचली नातीच्या घरी. दोघींची परत चुकामुक झाली. आजी हिरमुसली, नात पण हिरमुसली, थोडी रुसली, थोडी रडली, पण भेटायचं तर होतंच. मग इकडे आजी परत निघाली नातीकडे आणि तिकडे नात निघाली आजीकडे. नातीने घेतली आपली गाडी, आजीने काढली तिची गाडी आणि काय गंमत, आजीने पाहिली नातीची गाडी डुलू डुलू चालताना, नातीने पाहिली आजीची गाडी सू सू येताना. नात उतरली गाडीतून, आजी उतरली गाडीतून, धावत येऊन एकमेकींना मारली मिठी कडकडून. नातीला भेटली आजी आणि आजीला भेटली नात.